पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. या. संत मोरेश्वर महाराज की जय. सर्वांना धन्यवाद. आपण या ठिकाणाहून प्रस्थान करू शकता. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था उत्सव समितीच्या वतीने केलेली आहे. यानंतर श्री क्षेत्र आंबी येथून श्री क्षेत्र ताहराबादकडे जाणारे सुद्धा पायदिंडी सोहळा या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि असेच 2 दिवस या ठिकाणी बऱ्याच दिंड्या मोरेश्वर बाबांचं दर्शन घेऊन या ठिकाणाहून प्रस्थान करतील. पुढच्या वर्षी आपण या ठिकाणी आनंदाने यावं. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मेजर. या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना एक विनंती आहे, आपला रथ थोडासा पंक्चर झालेला आहे, म्हणून सर्वांनी झेंडेकरी आणि सर्व माता भगिनी पुरुष वर्ग आपण सर्वांनी दोन दोनच्या लाईनी करून पुढे आपल्याला चहा आणि नाश्ता आहे त्या ठिकाणी जायचं आहे. तोपर्यंत रथ येईल. चला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मोरेश्वर भगवान की जय. संत कवी महिपती महाराज की जय. वीरभद्र भगवान की जय. झेंडेकरी आणि टाळकरी यांनी पुढे चालायचं आणि टाळकऱ्यांच्या पाठीमागे महिला चालतील. या ठिकाणी आदरणीय आमचे ताराचंद पाटील गागरे यांनी या ठिकाणी आमच्या दिंडीचा यथोचित सन्मान केलेला आहे. चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने तसेच वीरभद्र महाराज भजनी मंडळाच्या वतीने यांचे या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे. मी हरिभक्त परायण बाळासाहेब पाटील लाटे यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी श्रीफळ द्यायचं त्यांना. या इकडे पाटील, या पुढे. या, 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 या.
इकडे.
असं गाव. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम मोरेश्वर भगवान की जय. महिपती महाराज की जय.
बोलो रे भाई सब संतान की जय.
अर्जुन महाराज.